सिक्कीममध्ये मंगळवारी पहाटे झालेल्या ढगफुटीमध्ये बीड जिल्ह्यातील पांडुरंग तावरे हे देशसेवेसाठी तैनात असलेले जवान मागील चार दिवसांपासून बेपत्ता झाले आहेत. पांडुरंग वामन तावरे हे मूळ पाटोदा तालुक्यातील काकडहिरा या गावातील रहिवासी आहेत. या घटनेची माहिती होताच आम्ही त्यांच्या मूळ गाव काकडहिरा या गावात जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधलाय. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की लवकरात लवकर ते सुखरूप परतावेत.
प परवा दिवशी आम्हाला हे कळालं की अ, सिक्कीममध्ये अतिवृष्टीमुळे आमच्या गावातले जवान पांडुरंग वामन तावरे हे मिसिंग आहेत. तर अजून तर त्यांचा पत्ता नाही आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की ते सुखरूप परतावेत. त्यां त्यांचे आईवडील दोघेही होते. अ, ते शेतात गेले, ते त्या कळाल्यानंतर ते मग बीडला गेले नंतर त्यांच्या छोट्या मुलाकडे.
काकडहिरा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. त्याले जवान हे झाले, लवकरात लवकर आपले सापडा म्हणून पांडुरंग वामन तावरे, काकडहिरा. दोन दिवस झालं कळालं आम्हाला,
काय म्हणून कळालं?
पाण्यात वाहवाले म्हणून, फोन लागानात म्हणून. आई वडील पुन्हा बीडला गेले. मग देशात त्याच्या कळाले.
news eighteen मराठीसाठी बीडहून रोहित देशपांडे.